लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तब्बल 2 महिन्यानंतर केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात बंदी अंशतः का होईना उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानंतर काल सोमवारी 19 तारखेला सकाळच्या सत्रात लासलगाव बाजार समितीत कांद्याचे दर प्रति क्विंटल सरासरी 600 रुपयांनी वाढले, तर दुपारच्या सत्रात मात्र ते 400 रुपयांनी पुन्हा कोसळले. त्यामुळे कांदा उत्पादकांमधील आनंद हा अल्पकाळच राहिला. निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय जरी झाला असला तरी त्याबाबतचा अध्यादेश येण्यास झालेला विलंब यामागील मुख्य कारण असल्याच्या प्रतिक्रिया उमटत आहे. निर्यात बंदी उठवण्याच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण जरी असलं तरी लेट खरीपाचा कांदा आता अवघा 15 ते 25% शिल्लक राहिलाय. त्यामुळे भाव सुधारल्यास त्याचा फायदा फार कमी शेतकऱ्यांना होणार आहे. रविवारी बैठकीत 3 लाख टन कांदा निर्यातीस परवानगी देण्यात आली. अर्थात 3 लाख टनाची निर्यात किरकोळ असून ही निर्यात 15 दिवसातच झाली तर त्यानंतर काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे सरसकट निर्यात बंदी उठवावी अशी मागणी कांदा उत्पादकांमधून केली जाते. तर लासलगाव मुख्य बाजार आवारात मागील सप्ताहात लाल कांद्यास किमान 600 ते कमाल 1500 तर सरासरी 1237 रुपये बाजारभाव मिळाला. निर्यात बंदी उठल्यानंतर काल सोमवारी सकाळच्या सत्रात हाच भाव लाल कांद्यास किमान 1000 ते कमाल 2011 तर सरासरी 1800 रुपये मिळालेला होता. मात्र दुपारच्या सत्रात हे दर पुन्हा एकदा 400 रुपयांनी कोसळले. Bureau report, Nashik news, Nashik.